एकाच व्यक्तीचे दोन वेगवेगळे मृत्यू दाखले तयार करून विमा कंपनीची फसवणूक करत सत्तर लाखाला गंडा घातल्याप्रकरणी भाईंदर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यात अद्याप एकालाही अटक करण्यात आली नसून चार जणांचा शोध सुरू आहे. यात एका डॉक्टरचा देखील समावेश आहे. भाईंदर पश्चिमेला राहणाऱ्या एका कुटुंबाने डॉक्टरच्या मदतीने विविध इन्शुरन्स कंपन्यांना बनावट कागदपत्रे बनवून एकोणसत्तर लाख साठ हजारांची फसवणूक केल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. या प्रकरणी चार जणांवर भाईंदर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. भाईंदर पश्चिमेच्या प्रभातनगर आणि राईगाव या ठिकाणी राहणाऱ्या कांचन रोहित पै उर्फ पवित्रा रोहित पै, रोहित पै, धनराज पै आणि डॉक्टर आशुतोष यादव यांनी मिळून बनावट कागदपत्रे बनवून त्या कागदपत्रांच्या आधारे इन्शुरन्स कंपन्यांकडून क्लेम मिळवायचे. आरोपी हे टर्म इन्शुरन्स काढायचे व त्यानंतर मयत दाखवून त्याचे बनावट कागदपत्रे बनवून इन्शुरन्स कंपनीला सादर करायचे. अशा प्रकारे सहा कंपन्यांचे त्यांनी इन्शुरन्स काढले होते. त्यातील चार इन्शुरन्स कंपनीचा क्लेम देखील मिळवला. इन्शुरन्स क्लेम मिळाल्यानंतर ते घर सोडून दुसरीकडे राहायला जायचे. तेथे राहायला गेल्यानंतर त्या पत्त्यावर पुन्हा त्याच व्यक्तीचा टर्म इन्शुरन्स काढायचे. अशा प्रकारे आरोपींनी I C I C I company, Max Life company, Bharti A X A, Future General, H D F C insurance अशा सहा इन्शुरन्स कंपन्यांच्या पॉलिसी काढल्या होत्या. त्यातील चार कंपन्यांकडून एक कोटी दहा लाख अठ्ठावन्न हजार सातशे पन्नास रुपयांचा क्लेम केला. क्लेम केल्यानंतर त्या रकमेपैकी एकोणसत्तर लाख साठ हजार रुपयांची क्लेमची रक्कम मिळवली. या प्रकरणी चार जणांवर भाईंदर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अजूनही याबाबत एकाला अटक करण्यात आली असून चौघांचाही शोध सुरू आहे.
ने हा गुन्हा दाखल केलेला आहे. यामध्ये पवित्रा पै आणि कांचन पै या एकाच व्यक्तीच्या दोन नावाने पाच वेगवेगळ्या कंपन्यांना क्लेम केले गेलेले आहे. त्या पाच क्लेमपैकी तीन क्लेम जे आहे कंपन्यांनी ऑलरेडी सेटल केलेले आहे. दोन क्लेम जे आहे ते सेटल करणं बाकी होतं. साधारणतः एकोणसत्तर लाखाचे क्लेम जे आहे त्यांनी घेतलेले आहे. चाळीस लाखाचा क्लेम जो आहे अजून त्यांना घेणं बाकी होतं. भाईंदर, त्याचप्रमाणे अंधेरी आणि virar अशा तीन वेगवेगळ्या ठिकाणाहून असे क्लेम जे आहे ते केलेले आहे. ज्याच्यामध्ये गुन्हा दाखल आहे आणि आरोपीचा शोध जो आहे तो आपण घेत आहोत.